आनंदी ग्रुपतर्फे आयोजित 12 कोटी श्री विष्णू सहस्त्रनाम जपाच्या महापरंपरेची सांगता विजापूर रोडवरील श्री द्वारकाधीश मंदिरात मोठ्या भक्तिमय वातावरणात करण्यात आली. या दिव्य सोहळ्यात सुमारे 200 महिला भक्तांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवून मंदिर परिसरात पवित्रतेचा आणि श्रद्धेचा अमृत महोत्सव साकारला. हा सोहळा आनंदी ग्रुपच्या महिला सदस्यांच्या संपूर्ण सहभागानं यशस्वीपणे आयोजित करण्यात आला. सोहळ्याचं नियोजन, व्यवस्थापन आणि आयोजन यामध्ये सर्व महिला सदस्यांनी उल्लेखनीय कामगिरी बजावली. तर मंदिराचे व्यवस्थापक दत्तात्रय पाठक यांनी मार्गदर्शन करून महत्त्वपूर्ण भूमिका निभावली. सकाळी मंदिरात मंगलमय वातावरणात विधिवत पूजा, कलश प्रतिष्ठा आणि मंत्रोच्चारानं कार्यक्रमाची सुरुवात झाली. विष्णू सहस्त्रनाम पठणानं परिसरात आध्यात्मिक कंपनाचा अनुभव सर्वांना लाभला. जप सांगता प्रसंगी मंदिरात भाविकांची गर्दी उसळली होती. भक्तगणांनी मंत्रोच्चारात सामील होत सर्वांच्या कल्याणासाठी प्रार्थना केली. सोहळ्यानंतर महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. उपस्थितांनी आनंदी ग्रुपच्या या धार्मिक उपक्रमाचं कौतुक करत भविष्यातही असेच उपक्रम राबवण्याचं आवाहन केलं. यावेळी ग्रुपच्या प्रमुख महिलांनी सांगितलं की 12 कोटी जप हा श्रद्धेचा आणि निष्ठेचा अखंड प्रवास होता. संपूर्ण ग्रुपनं एकत्रितपणे हा संकल्प पूर्ण केला, याचा आम्हाला अभिमान आहे. सोहळ्याच्या यशस्वीतेसाठी योगदान दिलेल्या सर्व भक्तांचे आभार मानून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.